सकल मातंग समाजाचा मोर्चा आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या संदर्भामध्ये मुंबईला काढण्यात आला. आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या संदर्भामध्ये मी माझी सत्य भूमिका आणि योग्य भूमिका यापूर्वीही मांडलेली आहे आणि याच्यानंतरसुद्धा मी याच्यावरती सत्य बोलणारच आहे. परंतु आत्ता जरी मी सत्य बोललो तर त्याचा गैरअर्थ काढून मातंग समाजाच्या आरक्षण वर्गीकरणाच्या नावाखाली मातंग समाजाची जी दिशाभूल करण्याच्या कारस्थानामध्ये जे आमच्यातले लोक सामील झालेले आहेत, नेते मंडळी, ते माझ्या ह्या सत्य भूमिकेचा गैरअर्थ काढून मातंग समाजाशी फसवणूक करतील आणि मी मातंग समाजाच्या आरक्षणाच्या किंवा मातंग समाजाच्या विरोधात मी आहे अशा प्रकारचा एक अपप्रचार ते करतील. त्याच्यामुळे मी आता त्याच्यावरती काय भाष्य करणार नाही. एक आहे की सकल मातंग समाजाचा मोर्चा जो आरक्षण वर्गीकरणाच्या संदर्भात, आरक्षण उपवर्गीकरणाच्या संदर्भासाठी, आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी जो न्याय मागण्यासाठी जो मुंबईला काढण्यात आला मोर्चा कशासाठी होता? आरक्षणाचं वर्गीकरण झालं पाहिजे. मग आरक्षणाचं वर्गीकरण का झालं याच्यासाठी मोर्चा असताना ते आरक्षणाचं वर्गीकरण झालं पाहिजे याच्यासाठी हा मोर्चा होता की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अपॉइंटमेंट घेण्यासाठी होती का यांची वेळ घेण्यासाठी मातंग समाज, सकल मातंग समाजाचा मोर्चा होता की आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी होता, हा प्रश्न पडतो. कारण एवढं सकल मातंग समाजाचा मोर्चा निघाला तो आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी निघाला आणि कशासाठी? ते भाजपचे एक प्रतिनिधी, भाजप सरकारचे प्रतिनिधी म्हणून मंत्री असणारे चंद्रशेखर बावनकुळे आले आणि समाजाला त्यांनी आश्वासन दिलं, आरक्षणाचं वर्गीकरण करून असं आश्वासन नाही दिलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची लवकरच 15 दिवसात भेट तुमची घडवून आणील अशा प्रकारचं आश्वासन दिलं. आणि हे सारं पाहिल्यानंतर सर्वसामान्य मातंग समाजाच्या कार्यकर्त्याच्या मनात प्रश्न येऊ शकतो की मग हा सकल मातंग समाजाचा मोर्चा हा देवेंद्र फडणवीसची वेळ आणि भेट घेण्यासाठी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची वेळ आणि भेट घेऊन त्यांची अपॉइंटमेंट मिळवण्यासाठी हा सकल मातंग समाजाचा मोर्चा होता का मातंग समाजासाठी आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी हा होता? हा प्रश्न, हा विचार आता मातंग समाजाच्या सुज्ञ कार्यकर्त्याच्या मध्ये हा विचार मंथन सुरू झालेला आहे. शिवाय मातंग समाजाचेच नव्हे तर जेवढे काय मोर्चे निघतात आता प्रत्येक जाती घटकाचे, ते मोर्चे समाजाच्या न्यायासाठी असतात का नेत्याच्या आपापल्या मालकाला खुश करण्यासाठी असतात? आतापर्यंत मातंग समाजाच्या असू ना तर इतर बहुजन समाजाच्या असे ओबीसी प्रत्येक जाती घटकाचे जे मोर्चे निघतात ते समाजाच्या न्यायासाठी असतात की नेत्यांना, प्रस्थापिताच्या कळपात वावरणाऱ्या नेत्यांना स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी, आपापल्या मालकांना खुश करण्यासाठी आणि समाज किती माझ्या पाठीशी आहे हे आपल्या प्रस्थापित मालकाला दाखवण्यासाठी हा मोर्चा असतो काय, हा सुद्धा विचार सकल मातंग मोर्चाच्या निमित्तानं आज मातंग समाजाच्या सुज्ञ आणि समजदार कार्यकर्त्याच्या मध्ये हे चिंतन विचार मंथन सुरू आहे. कारण आज पहिल्यासारखी आता परिस्थिती राहिला, सहज मातंग समाजाला फसवू अशा प्रकारचं नेत्यांचं जी काय पहिल्यासारखी जी परंपरा होती तशी आता मातंग मांगवाड्यामध्ये राहिली नाही, ते मातंग समाजामध्ये अजिबात राहिली नाही. नेत्यांना प्रस्थापित कळपातील प्रस्थापित राजकीय पक्षाचे जे गुलाम नेते आहेत, जे चमचे आहेत, त्यांना मातंग समाजामध्ये मुक्तपणे चरण्याचं कुरण म्हणजे मातंग समाज असं आता राहिले नाही. आता मांगवाड्यामध्ये, आता मातंग समाजामध्ये क्रांतिरक्षक लहुजी वस्तादांच्या विचाराचे राखणदार तयार होत आहे. मुक्ता साळवे यांच्या विचाराचे राखणदार आता मातंग समाजामध्ये तयार होत आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराचे राखणदार आता मांगवाड्यामध्ये तयार होत आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे राखणदार आता मातंग समाजामध्ये जागोजागी तयार होत आहे. हे बदल, हे परिवर्तन, हे आनंदाची आणि समाधानाची बाब आहे. हा मातंग समाजामध्ये होत असलेला आशावाद आहे. त्याच्यामुळे आता पहिल्यासारखं नेहमीप्रमाणे पहिल्यासारखं मातंग समाजामध्ये सहज वापरणार येणारी स्वस्तातली वस्तू आणि मातंग समाज हे चरण्याचं स्कुरण हे प्रस्थापिताच्या गुलाम नेत्यांना जी वाटत असतंय वाटतंय ना, ते आता पहिल्यात राहिलं नाही. त्यामुळं सकल मातंग समाजाचा मोर्चा हा समाजाला न्याय देण्यासाठी होता की प्रस्थापिताच्या कळपात वावरणाऱ्या नेत्यांना स्वतःचं नेतेपणाचं अस्तित्व राखण्यासाठी होता, आपापल्या मालकाला खुश करण्यासाठी होता. याच्यावरचं सुद्धा चिंतन मंथन आता समजदार आणि परिवर्तनवादी मातंग समाजाच्या कार्यकर्त्यामध्ये सुरू आहे. सकल मातंग समाजाचा मोर्चा ह्या आरक्षणाच्या वर्गीकरणाचा जर फायदा खरंच, आरक्षण वर्गीकरणाचा फायदा जर खरंच मातंग समाजाचा जर खरं फायदा होत असेल तर त्याचं सहर्ष स्वागतच मी करतो. पण ह्या मागणीच्या नावाखाली जर मातंग समाजाचं दिशाभूल होत असेल, आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या नावाखाली मातंग समाजाला जर उल्लू बनवण्याचा प्रोग्राम असेल तर त्याचं सुद्धा विचार चिंतन मंथन आता मातंग समाजामध्ये सुरू आहे. समजदार कार्यकर्त्याच्या सोशल मीडियामधल्या ज्या पोस्ट पाहिल्या तर आता मातंग समाजातील सहजासहजी मातंग समाजाला सहज फसवता येणार नाही, सहज बुद्धिभेद करता येणार नाही, अशा प्रकारचं चिंतन मंथन हे मांगवाड्यामध्ये मातंग समाजामध्ये खऱ्या अर्थानं सुरू आहे. अरे भाजपच्या नादी लागून नका मातंग समाजाचं नुकसान करू.
भाजपसारख्या मनुवादी ब्राह्मणवादी पक्षाच्या नादी लागून मातंग समाजाचं, नानाभाऊंच्या समाजाचं, मातंग समाजाचं नका वाटोळं करू. हे भाजपच्या कळपात असणारे जे काय आमदार असतील, जे पदाधिकारी असतील, जे कार्यकर्ते असतील, भाजपच्या कळपामध्ये जाणारे आणि भाजपच्या कळपात समाजाला नेऊ पाहणारे जे लोक आहेत, बाबा तुम्ही भाजपच्या कळपात जावा, आमदारकी घ्या, महामंडळ घ्या, का इतर लाभ घ्या, तुमचा उद्धार करून घ्या, आमचं काही म्हणणं नाही, पण तुमच्या लाभासाठी समाजाचा गैरवापर करू नये एवढी अपेक्षा आहे. आणि तो अपेक्षा आता समाजातील कार्यकर्ता त्याचा जाब आणि अपेक्षा व्यक्त करू लागलेला आहे. आता ते सोपं राहिलेलं नाही. आणि काय एक आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अपॉइंटमेंट घेण्यासाठी त्यांची वेळ आणि त्यांची भेट घेण्यासाठी हा सकल मातंग समाजाचा मोर्चा होता का आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी होता? साधा प्रश्न आहे. पण चंद्रशेखर मंत्री असं चंद्रशेखर बावनकुळे आणि समाजाला आश्वासन दिलं, त्यांनी आम्ही टाळ्या वाजवून स्वागत केलं की लवकरच 15 दिवसात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट तुमची घालून घेऊ शकतो असं आश्वासन दिलं. त्याच्यासाठी मोर्चा होता का? मोर्चा हा आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी होता का मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट द्यावी, त्यांची अपॉइंटमेंट घेण्यासाठी होता, त्यांची वेळ मिळावी होता, ह्याच्यासाठी होता? हे साधं गणित आहे. किती दिशाभूल करायची? एवढं मुख्यमंत्र्यांची जर भेटच घ्यायची होती, त्यांची अपॉइंटमेंट घ्यायची होती, त्यांची वेळ घ्यायची होती, तर एवढा मोर्चा न्यायची काय गरज आहे? काहीच कारण नव्हतं. मातंग समाजातील विविध पक्षामध्ये असणारे नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांचं प्रतिनिधी शिष्टमंडळ जर मुंबईला नेलं असतं आणि चंद्रशेखर मंत्री चंद्रशेखर बावनकुळेला भेटले असते आणि मुख्यमंत्र्याची अपॉइंटमेंट घेऊ शकले तर सहज होऊ शकले. त्याच्यासाठी एवढा मोर्चा कशासाठी न्यायचा? हे सारं समाजाची दिशाभूल सुरू आहे काय? या बाबतीत सुद्धा आता मातंग समाजामध्ये चर्चा सुरू आहे, विचार विचार सुरू आहे. सोशल मीडियामध्ये बघा, याचा सामान्य नेत्याला सकल मातंग समाजाच्या मोर्चातील प्रस्थापित नेत्याला समाजातील तरुण वर्ग आता जाब विचारत आहे. अरे मी कधी काही काही वेळा जाण्याचा योग आला मला मंत्रालयामध्ये, काय सकल मातंग समाजाचा मोर्चा जे नेलाय ते आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी नसून मुख्यमंत्र्याची भेट घेण्यासाठी होता असं म्हणावं लागेल. मीही मंत्रालयामध्ये गेलोय काही कारणाने, माझ्या स्वतःच्या काही कामानिमित्त जाण्याचा योग आला. मी मुख्यमंत्र्याच्या कॅबिनच्या समोरला जात असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाठी त्यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट तर सोडाच, भेट घेणं तर सोडा, त्यांच्या कॅबिनकडे सुद्धा बघ पाहिले ना, पाहण्याची इच्छा झाली ना. एवढंच कर त्यांच्या नावाच्या प्लेटकड सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं नाव असणाऱ्या त्या पार्टीकडं आणि त्यांच्या ऑफिसकड कॅबिनमध्ये सुद्धा पाहण्याची माझी मुळीच इच्छा झाली नाही. आणि त्यांची भेट तर ते सोडाच, कारण मी अण्णाभाऊ साठ्यांचा खरा वारसदार आहे. काय साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा खरा मी वारसदार आहे. कारण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू भेटायला आल्या असताना या तुम्हाला मला भेटायचं असेल तर माझ्या 4 पानाच्या पत्र्याच्या खोलीतील घराचा उंबरठा वळून वाकून आत यावं लागेल, ही स्वाभिमानाची भाषा होती. अरे पंतप्रधान ज्याच्या दारात आला तरी आम्ही आमचा स्वाभिमान सोडला नाही. ही साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्वाभिमानाची भूमिका आणि विचार होता, त्या विचाराचा वारसदार आहे मी. मंत्रालयामध्ये गेलो पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेटच काय, त्यांच्या कॅबिनमध्ये सुद्धा वळून असं समोरून गेलो पण असं वळून सुद्धा पाहिलं नाही. ह्या स्वाभिमानाची इच्छा आहे. कारण मला एक शोकांतीला वाईट वाटलं, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या राज्यामध्ये, यांच्या महाराष्ट्रामध्ये पेशवाईचं राज्य आलंय हे मला पाहवलं नाही. आणि म्हणून या भावनेनं हे शोकांते वाईट वाटलं आणि त्या भावनेनं मला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ऑफिसकडं मला पाहण्याची सुद्धा इच्छा झाली नाही. कारण बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्याबाई होळकर, संत रविदास इत्यादी परिवर्तनवादी महापुरुषांच्या ह्या महाराष्ट्रामध्ये पेशव्याचं राज्य आलं. हे पाहून ही शोकांतिका वाटती म्हणून पाहण्याची मुख्यमंत्र्याची भेट काय, पायाची सुद्धा ऑफिसकडे इच्छा झाली नाही. हा मी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या कॅबिनकडे पाहिलं, त्यांची सुद्धा भेट घेण्याची इच्छा झाली नाही, पण त्यांच्या ऑफिसकडे मी पाहिलं, पण त्यांच्या ऑफिसकडे पाहताना सुद्धा मला शोकांतिका वाटली. केव्हा आली त्यांची हो? 200 मराठा आमदार असणारे उपमुख्यमंत्री बसलेत, देवेंद्र फडणवीसचे गुलाम दोघं, इथल्या व्यवस्थेचे गुलाम दोघं. आणि म्हणून मला या ठिकाणी मग सांगू असं वाटतं की भाजपसारख्या ब्राह्मणवादी सत्ताधीशाकडं न्यायाची मागणी करण्यापेक्षा, भाजपसारख्या ब्राह्मणवादी सत्ताधीशाकडं न्यायाची मागणी करण्यापेक्षा ब्राह्मणवादी वर्चस्व असणारी सत्ताच उलटून टाकणं हा खरा समाजाला देण्यात हा खरा समाजाला दिलेला खरा न्याय आहे. लक्षात घ्या, काय म्हणतोय, अत्यंत महत्त्वाचा आहे. भाजपसारख्या ब्राह्मणवादी सत्ताधीशाकडं न्यायाची मागणी करण्यापेक्षा ब्राह्मणवादी वर्चस्वाची सत्ताच उलटून टाकणं हा खरा समाजाला दिलेला खरा न्याय आहे. आणि हा न्याय द्यायचा असेल तर मातंग समाजाबरोबरच इतर बहुजन समाजातील, मग चर्मकार असेल, ओबीसी असेल, आदिवासी असेल, मराठा असेल, माळे असेल, धनगर असेल, महिला असेल, शेतकरी इत्यादी बहुजन समाजाला आंबेडकरवादी स्वाभिमानी राजकारणाच्या प्रभावात सामील होऊन आंबेडकरवादी राजकारणाचा प्रभाव वाढवणं हाच आमच्या सन्मानाचा आणि न्यायाची राजकारणाची भूमिका असेल. बहुजन समाजातील प्रत्येक जाती घटकानं, मग तो मातंग असेल, चर्मकार असेल, माळे असेल, धनगर असेल, होलार असेल, रामोशी असेल, आदिवासी असेल, भटका समाज असेल, मराठा समाज असेल इत्यादी बहुजन समाजानं आपलं जातीचं वेगळं अस्तित्व बाजूला सारून आंबेडकरवादी राजकारणाकडं आपली पाहण्याची जातीग्रस्त आणि नकारात्मक मानसिकता नष्ट करून आंबेडकरवादी स्वाभिमानी राजकारणाच्या प्रभावात सामील होऊन आंबेडकरवादी राजकारणाचा प्रभाव वाढवणं हाच बहुजन समाजाला घटनात्मक न्याय मिळवण्याचा एकमेव उपाय आहे. याचा विचार बहुजन समाजानं करावा.